नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat news digital.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, Jalgaon.
जळगावातील जैन हिल्स येथे दिनांक बावीस ते एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान तीन टप्प्यात भारतीय शेती व कृषी उद्योगाचे भविष्य बदलणाऱ्या Future Agriculture Leaders of India या संमेलनाचे आयोजन करण्यात आले. दरम्यान संमेलनाच्या आयोजनात जैन इरिगेशनची महत्त्वाची भूमिका असून हे संमेलनाचे दहावे वर्ष आहे. यात महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यातील बाराशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या संदर्भात फालीचे चेअरमॅन तथा jain irrigation सिस्टम लिमिटेडचे उपाध्यक्ष anil hain यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला.
फलीची आज इथे आमचं जे कॉन्फरन्स आहे त्याच्या जवळजवळ ह्या वर्षी बाराशे विद्यार्थी आलेले आहेत. हे बाराशे विद्यार्थी आम्ही जे पंधरा हजार विद्यार्थ्यांना फली म्हणजे Future Leaders of Indian Agriculture, तर आठवी नववीत जी मुलं आणि मुली असतात त्यांना आम्ही मॉडर्न व्हॅल्यू ॲडेड ॲग्रिकल्चर कसं करायचं हे शिकवतो आहे, त्यांना प्रॅक्टिकल एक्सपोजर आणि एक्सपिरियन्स देतो आहे आणि त्याच्या त्याच्यानंतर त्यांना कंपन्यामध्ये इंटर्नशिप किंवा बिझनेस प्लॅन त्यांनी कसा करावा ह्याच्याबद्दलही त्यांना आपण नॉलेज देतो आहे. आणि हे करत असताना आमच्या मनात एकच भूमिका आहे, ज्या ज्या कंपन्या ह्याला सपोर्ट करतात, jain irrigation आहे, गोदरेज आहे, युनायटेड फॉस्फरस आहे आणि दुसऱ्याही कंपन्या आहेत, तर त्यांचा फोकस हा आहे की आपण नवीन लीडर्स कसे निर्माण करायचे आणि शेतीमध्ये ने नेक्स्ट जनरेशनचा इंटरेस्ट कसा कायम ठेवायचा आणि शेतीमधून नेक्स्ट जनरेशनला प्रॉस्पेरिटी आणि डिग्निटी हे दोघंही कसं मिळेल. आणि असा हा प्रोग्राम युनिक प्रोग्राम आहे, भारत देशात दुसरं कोणी असं काम करत नाही आहे आणि ह्या कामाचा आम्हाला एक अभिमानही आहे जे काम होतं त्याचा, आणि ह्याचा आम्हाला नेक्स्ट जनरेशनसाठी फार फायदा वाटतो आहे. आमचे ज्या अलुमनाई आहे, चाळीस हजार मुलं झालीत आता, मुलं आणि मुली आतापर्यंत झालीत आणि प्रत्येक वर्षी आता पंधरा वीस हजार नवीन ॲड होतील त्याच्यात आणि जसं जसं ग्रोथ होईल. ह्या वर्षी आम्ही महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश कव्हर केलं आहे आणि एक फार अशी एक म्हणजे सॅटिस्फॅक्शन वाटतं की हे मुलं आणि मुली त्यांचं जे इनोव्हेशन बघा, आता तर ते म्हणजे नासा किंवा म्हणजे आपलं जे रिमोट सेन्सिंग सॅटेलाईट ह्या विषयाबद्दलही बोलायला लागलं की जे मुलं मुली कदाचित त्यांनी त्यांच्या खेड्यामधनं बाहेरही निघाले नसते, त्यांना आज ऑपॉर्च्युनिटी मिळाली तर ते एवढं मोठं काम बघायला लागले आणि त्यांचा विचाराची कक्षा एक अशी रुंदावलेली आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला फार एक विश्वास आहे की ह्याच्यातनं खरे leaders, future leaders of Indian agriculture नवीन नक्कीच निर्माण होतील.
फालीचे माजी विद्यार्थिनी फालीमुळे आपली प्रगती कशी झाली याबाबत अनुभव कथन केले. यावेळी फालीच्या उपाध्यक्षा नॅन्सी बॅरी, रोहिणी घाडगे यांची उपस्थिती होती. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, Jalgaon.
मी दोन हजार अठरा साली फाली शिकत होतो. दोन हजार एकोणीसपासून हा मी बिझनेस चालू केला. आत्ता खूप छान पद्धतीने यामध्ये ग्रो होत आहे आणि याचप्रमाणे मला मागच्या वर्षी फालीच्या थ्रू ओमनिवेअर कंपनीकडून पन्नास हजाराचं फंडिंग झालं आणि त्यांचं खूप छान पद्धतीने असं मला त्यांनी मार्गदर्शन सुद्धा त्यांच्याकडून भेटलं.
तर फालीमध्ये आम्ही खूप अशा नवीन नवीन गोष्टी अनुभवल्या ज्या की आम्ही कधीच अनुभवल्या नव्हत्या. फाली थ्रू माझी एटमध्ये असताना बेस्ट स्टुडंट म्हणून इथे जळगावमध्ये सिलेक्शन झालं. ट्वेल्थ पास आउट झाल्यानंतर गोदरेज या जगप्रसिद्ध कंपनीमध्ये इंटर्नशिप करण्याचा अनुभव देखील मी अनुभवला.
आठवी व नववी या दोन वर्षांमध्ये फाली या उपक्रमामध्ये सहभागी झालो. या उपक्रमामध्ये सहभागी होण्याच्या आधी माझा शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन अतिशय वेगळा होता. मला वाटत होतं शेती म्हणजे काय, फक्त कष्ट करणे, पीक लावणे, मजुरी करणे. पण ज्यावेळेस मी फाली या उपक्रमामध्ये सहभागी झालो, माझा दृष्टिकोन पूर्णतः बदलला. आमचे
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.